काढला का राईड ला पार करू पडतो नाही नाही बरोबर आई राधा उधे उधे सदानंदाचा उधे उधे जगदंब जगदंब बहिरजी आज स्वतः तुम्ही राजगडावर आलात म्हणजे नक्कीच काहीतरी खबर घेऊन आला असाल मुजरा राजत मुजराव साहेब बोला ना काय खबर आणली निश्चिंत होऊन बोला राज विजापुराहून एक सरदार निघाला या आपल्या सौराज्यावर चाल कराया अफजल खान नाव आहे त्याचं अफजल खान भोसले कुळाचा कट्टर वैरी हाच तो अफजल खान शिवबा ज्याने तुमच्या आबाळ साहेबांना कैद केली होती आणि तुमचे बंधू संभाजी राजे यांचा घातपात करून त्यांची हत्या केली होती स्वराज्यावर येणार हे अफजल खान नावाच वेगळाच मनसोबा घेऊन येत असणार हा अफजल खान नक्की कितीचा फोस फाटा घेऊन निघालाय याची काही खबर बात राज बारा हजार घोडेस्वार दहा हजार पायदळ पंच्याऐंशी हत्ती बाराशे उंट मोठ्या तोफांवर बाराशे तोफची आणि छोट्या तोफांवर चार हजार सोबत तीन साल पुरण एवढी रसद घेऊन आलाय धान्याची नाईक हे युद्ध कुठल्याही थराला जाऊ शकत खान खूप भव्य आहे असं आम्ही ऐकलंय उद्या जर समोरासमोर अंगे जाण्याची वेळ आलीच तर तो नेमका किती थोराड आहे हे आपल्याला माहित असायला हवं त्याचा हेतू कळला पाहिजे नाईक खानाच्या छावणीत गवताची काडी जरी आणली तरी त्याची खबर टाकोटाक राजगडापर्यंत पोहचेल याची तजवीज करून ठेवा जी राज बर राज येतो आता मी या नाईक येतो राज येतो आवसाहेब मोलाचे मोती पिका हे राज्य कामगार मर्माघाती आघात झाले आणि उसळलेल्या निरपराध रक्तांच्या कारोंजा बरोबरच या भारत वर्षाची अस्मिताही खाली आली जबरदस्त यावणी आक्रमण झालं त्या खानानं शेत लेखी सुवळ्या ओढवून धार्मिक स्थळ मंदिर देव देवतांवर घाव घातले त्यावेळी अवघा महाराष्ट्र देवाला घालत होता हे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या विठोबा तुळजापूरचे अंबिके दार उघड बये दार उघड हे काय ऐकतो आम्ही शिवबा राजमंडळाला तह करायचंय समोरबाट ठकलेला शत्रू कागदावरच्या अटींनी बांधून ठेवता येईल असे आमच्या मुस्तक त्यांना वाटतेच कसे ज्याने देवळ फोडली आपल्या मानबिंदूंवर प्रहार केले त्याचं मुंडक छाटायचं सोडून त्याचं मंडलिक व्हायचं तहच जो मान्यवा घ्यायचा असा अपमानकारक सल्ला त्यांना देऊच कसा वाटतो ज्यांनी कधीच मराठी मुलगाच्या मानाची पर्वा केली नाही त्या अफजल खानाच्या हशमांनी घरात जाऊन आपल्या लेकीबाईच्या प्रलुटावी असं वाटतंय त्यांना इतके छंड आहेत का ते राग कसा नाही त्यांना राग येत असेल औसाहेब पण आमच्या काळजी त्यांची मदत तसूज होत असतील शिवबा शिवबा आम्ही तुमच्या आई आहोत आम्हाला का काळजी नाही तुमची पण पित्याचा अपमान थोरल्या बंधूंचा बळी तुम्ही विसरलात किमान तुमच्यापासून तरी आम्ही अपेक्षा बाळगायची का नाही पंत खानाविषयी विचारलेली सबंध माहिती घेऊन बहिर्जी येतच असतील खाण रयतेला त्रास देतोय आपल्या देवदेवतांवर घाव घालतोय या मागचा एकच हेतु असावा आम्हाला दादा फटका करण्याचा त्यामुळे रयतेला त्रास देऊन आम्हाला त्याच्यापर्यंत बोलावण्याचा त्याचा, त्याचा हेतू असावा होय राजा अगदी बरोबर बोलताय तुम्ही आम्हालाही तसंच वाटत म्हणूनच खाड किती भव्य आहे त्याची कदकाठी कशी आहे आणि सर्वात महत्वाचं त्याचा स्वभाव कसा आहे हे आपल्याला ज्ञात असणं गरजेचं आहे म्हणजे उद्या समोरासमोर जायची वेळ आलीच तर दगा फटका होणार नाही याची काळजी घेत आहे चिरण पंत जावळी जिंकल्यावर आम्ही भोप्या डोंगरावर प्रतापगड उभारायला सांगितलं होता त्याचं काम कुठवर आलंय पूर्ण झालंय फक्त आपलं पाऊल लागणं बाकी आहे खाण्याचं सैन्य अफाट आहे त्यात तोफा हत्ती उंट घोडदळ पायदळ आणि धान्याची रसद हा एवढा डोलारा घेऊन जावळीच्या जंगलात त्याचा टिकाव लागणं अवघड आहे अगदी बरोबर एवढं सैन्य घेऊन जावळीचं जंगल पार अवघड जाईल म्हणूनच या मोहिमेसाठी प्रतापगड हा सर्वांगाणी योग्य ठरेल आणि हो या मोहिमेत पत्रव्यवहार करण्यासाठी गोपीनाथ पंत भोकील काका यांची गरज भासेल त्यामुळे लघोलग त्यांनाही बोलावलं धाडा जशी आपली आज्ञा आजारा भरलं तर मग या युद्धाची समरभूमी आपल्या बुद्धीच्या बळावर प्रतापगडाची निवड केली सावळीचं जंगल पार करून जाणं अवघड आहे याची अफजल खानाला जाणीव करून दिली राजांना त्रास व्हावा म्हणून रयतेवर अन्याय जुलूम करणाऱ्या अफजल खानालाही कळून चुकलं काही युद्ध मनगटाच्या बळावर नाही तर बुद्धीच्या जोरावर लढली जातात अफजल खान हुशार झाला आणि अनेक वर्ष वाईचा सुमेधार असल्याने त्यालाही कळून चुकलं सावळीचं जंगल पार करून प्रतापगडाजवळ जाणं किती कठीण आहे ते म्हणून वाईमध्ये येऊन त्यानं आपला तळ ठोकला आणि राजांचा परतीचा रस्ता आडवून ठेवला आणि आपला पहिला डाव त्यानं मांडायला सुरुवात केली कृष्णाजी भास्कर आपल्या वकिलाच्या रूपात या कृष्णाजी पंत या मुजरा ए बोला कृष्णाजी खान साहेब अफजल खान मोहम्मद शाही यांचा वकील म्हणून मी आपल्या भेटीला आज इथे आलो आहे खान साहेबांनी आपल्यासाठी हा खलिता पाठवला आहे काय म्हणत आहेत तुमचे खान साहेब आमचे खान साहेब आणि आपले तीर्थरूप राजे शाहजी यांचा खूप जुना दोस्ताना हे तर आपणा ठाऊकच आहे तेव्हा आमचे खान साहेब हे सध्या इथेच वाई येथे तळ ठोकून आहेत तेव्हा राजांनी एकदा स्वत त्यास भेटायला यावे अशी त्यांची इच्छा आहे बेशक आम्ही तर तुमच्या खाणसाहेबांना भेटणारच आहोत पण आपण आम्हाला आमच्या वडिलांच्या जागी सध्या आपण खूप प्रवास करून आला आहात आमचे हे डोंगर चढून दमलं असाल त्यामुळे आपण जरा विश्रांती घ्यावी उद्या आमच्या खान साहेबांच्या खाली त्याचा जबाब आम्ही पाठवूच पंत कृष्णाजी पंतांच्या विश्रांतीची व्यवस्था करा कृष्णाजी पंत या आपण राजे हम्म राज खान आपल्याला भेटायला बोलवतोय म्हणजे नक्कीच त्याच्या डोक्यात काहीतरी वागाळ आहे पण तो भेटल्याखेरीज मानणार नाही त्यामुळे आपण सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे नाईक नाही निरोप धाडून सगळ्या देशमुखांना लवकरात लवकर प्रतापगड जवळ करायला सांगा नेताजी रावांना सांगा की संभाजी कावजी आम्हाला प्रतापगडावर हवे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं गोपीनाथ पंथ बोकील काका यांना शोधून काढा खाली त्याचा निरोप धाडावा लागेल खान शरीराने बलाढ्य होता विजापूरचा विश्वास सरदार होता आणि तेवढाच चतुर व होता आणि याच गोष्टीचा त्याला भरपूर अहंकार होता पण पण आपला राजा कच्च्या चेला नव्हता ते कच्छा गर्वाचं घर गर सदा खाली असत महाराजांनी त्याची नेमकी हीच बाब ओळखली आणि गोपीनाथ पंतांना घेऊन आपली रणनीती आखली पहिला वार केला त्याच्या अहंकारावर राजांनी आपण अफजल खानास आणि त्याचा अंगरक्षक सय्यद बंडा याला घाबरत असल्याची खबर बात मुद्दा आणि अहंकारी अफजल खानाला बसवलं आपण त्याला घाबरतो त्यानेच राजांना प्रतापगडावर भेटायला यावं असा निरोप गोपीनाथ पंत यांच्या हस्ते पाठवला पहिल्यांदा तो काय तयार झाला नाही पण गोपीनाथ पंतांनी आपली हुशारी दाखवून शेवटी त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीसाठी असं भाग पाडलं राजे एक आनंदाची खबर घेऊन आलोय बोला गोपीनाथ काका बोला काय आहे आनंदाची खबर राजे खाण आपल्या भेटीसाठी प्रतापगडाच्या पायथ्याशी येण्यास तयार झाला आहे वा काका का वा ही तर अति आनंदाची खबर बात सांगितली आपण नाईक तुमच्या लक्षात येत आहे का आता प्रतापगड हाच स्वराज्याचा उंबरटा आहे आणि याच उंबरट्यावर आपण कलयुगातल्या हिरण्य महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या तगड़ा दगडातगडातील दर्शन घडवूया इकडे प्रतापगडावर मोहिमेची तयारी सुरू होती सगळं काही राजांना हवं तस घडून येत होत होणार ती तारीख सुद्धा जवळ सरसावत होती पण संकटांची वादळ आली की चारी बाजू राजे इकडे प्रतापगडावर होते आणि तिकडे तिकडे राजगडावर थोरल्या राणी सरकार सईबाई आपल्या शेवटच्या घटका मोजत होते शेवटी औस साहेबांच्या मांडीवर आणि सरकारांची प्राणज्योत मावळली आणि त्या अनंतात विलीन झाल्या पण माझा राजा डोळ्यात हे दुःख लपवून स्वतःला सावरून मृत्यूच्या उंबरठ्यावर जायला तयार होता कारण गेल्या चार महिन्यात रयतेवर झालेला जुलूम देवदेवतांचा अपमान आणि आया बहिणींच्या आबरूकडे वाकडी नजर ठेवून बसलेला सैतान स्वराज्य उद्ध्वस्त करायला भला काढून डसत होता अखेर तो दिवस उजाडला आणि आई जगदंबेला हात जोडून तिच्या चरणी नतमस्तक होऊन निघाला माझा राजा तुमच्या आमच्या संरक्षणासाठी कलयुगातील हिरण्य कश्यपूला नरसिंहाच दर्शन घडवायला रयतेचा राजा तू तु, तुझा अभिमान आम्हाला सोबती घेऊन जीवा महाला भेटण्या दैत्याला राजा एकटा निघाला राजा एकटा निघाला धन्य धन्य शिवाजी राजा thank you राजाला माझ्या राजाला पाहून कसा हो मत हमारे गले लग जाओ जाण होत कपटी साहित्य काखे शिव शिवपाला मारण वाज खर खरे राजांचे वाचले हे प्राणे खाण फसलं झालं बेजार झालं बेदार पाहून खाण्याचा वार पाहून मग राजांनीही पलटवार केला oh, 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 मध्ये पिछवाट चला वाढ न्याचा महाराज केला टर टरा भाट पोटाला टर टरा पोट

आता खाडला शिव प्रताप आता घाडला शिव प्रताप बिजा बुद्धीच्या बळावर अफझल सारख्या मातब्बर आणि बलाढ्य शत्रूला ठार केलं आणि आपल्याला समज दिला की कि संकट कितीही मोठं असलं तरी इच्छाशक्ती असली की कोणतंही संकट आपल्यापुढं आप ठिंगणं असतं या मोहिमेत शिवरायांसोबत जीवा महाले यांनी वेळो प्रसंगी सावधगिरी बाळगली म्हणूनच म्हणत्यात नवं होता जीवा म्हणून वाचला शिवा अफजल खानाचा वध झाला प्रतापगडाचे युद्ध संपलं शत्रू संपला आणि त्याचबरोबर शत्रुत्वही संपलं शिवरायांनी मानवतेचा धर्म पाळला आणि अफजल खानाची आणि सय्यद बंडाच्या मृतदेहाची झाल्या ठिकाणी समाधी बांधली आणि शत्रूला सुद्धा सन्मान दिला पण आज आज जेव्हा पुन्हा स्वराज्याकडे डोकावून पाहतो तेव्हा वाटतं हेच का ते स्वराज्य जे शिवरायांनी घडवलं होतं शिवरायांच्या स्वराज्यात परस्त्रीला सुद्धा माते समान मानलं जायचं पण आज खरंच तशी परिस्थिती आहे का जे गडकोट किल्ले सुरक्षेचे कारण होते आज ते खरंच सुरक्षित आहेत का शिवजयंती जवळ आली की कपाळाला चंद्रकोर लावणे मोठी दाढी मिशा वाढवणे ही आजची तरुण तरुणाई खरं तर शिवजयंतीला नाचून नाही तर आपला इतिहास वाचून शिवरायांची प्रेरणा शिवरायांचे विचार घेतले तर खऱ्या अर्थानं शिवजयंती साजरी होईल चला तर आजपासून का होईना पण प्रतिज्ञा करूयात आणि येणाऱ्या पिढीला शिवचरित्राचे बाळगडू पाजूयात बोला छत्रपती शिवाजी महाराज